नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची प्रमुख बातमी. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार पाच लाख रुपये लाभ. सरकारने घेतला मोठा निर्णय. दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया संदर्भात करू या स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे आनंदाची मोठी बातमी. काय आहे बातमी? सरकारने कोणता निर्णय मोठा घेतला? सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना आता मिळणार पाच लाख रुपये. या संदर्भामध्ये हा लाभ केव्हा आणि का मिळणार आहे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळणार पाच लाख रुपये लाभ. शासनाने घेतला मोठा निर्णय. तर हा निर्णय आपण स्पष्ट समजून घेऊया. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या निर्णयानुसार आता संबंधित नोकरदार मंडळींना आणि त्यांच्या परिवारांना सदस्यांना पाच लाख रुपयाचा लाभ मिळणार आहे. त्या अनुषंगाने दहा एप्रिल दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य हमी सोसायटी महाराष्ट्र राज्य मार्फत एक महत्त्वाचे परिपत्रक जारी करण्यात आले आहे. या परिपत्रकात दिलेल्या माहितीनुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब सुद्धा आयुष्यमान भारत प्रधान जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत पाच लाख रुपये पर्यंतचा मोफत उपचारासाठी पात्र ठरणार आहेत. सरकारची ही बाब म्हणजे या परिपत्रक परिपत्रकात राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी कार्ड निर्माण करण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. म्हणजेच आता राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना प्रतिवर्ष पाच लाख रुपये मोफत उपचारासाठी पात्र राहणार आहेत.
नक्कीच सरकारच्या या माध्यमातून घेण्यात आलेला हा शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी दिलासा देणारा ठरणार आहे. शासनाची आयुष्यमान भारत योजना व ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना सर्वसामान्य गरीब कुटुंबासाठी वरदान ठरले आहेत. या योजनेतून दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचारार्थ लाभ दिला जातो. त्यामुळे त्यांना उपचारासाठी पैसा खर्च करता येणे शक अशक्य आहे. यासाठी ही योजना कामाची आहे. तर त्याचप्रमाणे नक्की सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या या शासकीय निर्णयामुळे सेवेतील कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. शासनाची आयुष्यमान भारत योजना व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना गरीब कुटुंबासाठी वरदान ठरली आहे. या योजनेतून दरवर्षी पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचारासाठी लाभासाठी दिला जातो, ज्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी हा पैसा खर्च करता येणे शक्य आहे. त्यांच्यासाठी ही कामाची बातमी आहे. दरम्यान राज्य सरकारी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांना पण याचा लाभ दिला जाणार असल्याने सर्व शासकीय निम शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांचे स्वतःच्या कुटुंबाचे त्याचबरोबर आप्तस्वकीयांचे आयुष्यमान कार्ड बेनिफिशरी लॉगिंग मधून निश्चित कालावधी निर्माण निश्चित कालावधीत निर्माण करावेत अशा सूचना देण्यात आल्या आहे. यामुळे प्रत्येक सरकारी कार्यालयाच्या आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर स्वतंत्रपणे संकलित करून करण्याबाबत सूचना संबंधित प्राप्त झाल्या असून प्रत्येक प्रशासनाला आपल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना सूचना देण्याचे सांगितले आहे की आयुष्यमान भारत कार्ड काढा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.